चला की मग राव, आज करूया मस्त अशी तिखट कोबीची भाजी आणि एक वेगळ्या भाषेमध्ये आज मी करणार आहे माझी रेसिपी रेकॉर्ड. तर मी करते आहे इथं मस्त अशी कोबीची तिखट भाजी. तर काय नाही राव करायचंय, फक्त मी घेतला एक कांदा उभा चिरलेला आणि थोडंसं तेल घातलं आणि तेलामध्ये घातलाय लसूण आणि लसूण आणि जिरा थोडंसं लाल झालं की त्यात घातला मस्त चिरलेला बारीक कांदा आणि कांदा घातल्यानंतर कांदा चांगला लाल परतून घ्यायचा, थोडासा टोमॅटो टाकायचा, टोमॅटो छान परतून घ्यायचा, हळद टाकायची, लाल तिखट टाकायचं आणि मस्त असे उभे चिरलेले बारीक बारीक आपले बटाटे आणि बटाटे घालायचे, मस्त वाफेला दोन मिनिटं लावायचं झाकण लावून आणि झाकण लावल्यानंतर वाफ वाफ लागल्यानंतर एक छान आपला बटाटा शिजला की आपली ही बारीक चिरलेली कोबी घालायची आणि मस्त अशी फ्राय करून घ्यायची. कोबीला परत झाकण लावून ठेवायचं आणि दोन मिनिटं मस्त अशी वाफ लावून घ्यायची. कोबी आणि बटाटा मस्त असा शिजला की गरमागरम आपली ही तिखट कोबीची भाजी आपल्या भाकरी बरोबर सर्व करायची. तर काय मग राव, बारीक बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि कोबीची भाजी खा की तिखट.